तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत की रिलायन्स jio, Vodafone idea आणि एअरटेल या टेलिकॉम कंपन्यांनी आपल्या इंटरनेटच्या दरात वाढ केलेली आहे. टेलिकॉम कंपन्यांच्या या निर्णयाचा थेट फटका सामान्यांना बसतो आहे, हो की नाही? या तिन्ही कंपन्यांचे इंटरनेट प्लॅन सध्या वाढले आहेत. याच कारणामुळे अनेक जण आपले सिम BSNL या सरकारी टेलिकॉम कंपनीमध्ये पोर्ट करून घेत आहेत. तर आता लोक जे आहेत, जे जिओवाले, एअरटेलवाले आहेत, त्यांनी या या कंपन्यांचे आपले जे सिम कार्ड होते, आता BSNLमध्ये त्यांनी काय करत आहेत, पोर्टिंग करून घेत आहेत. समाज माध्यमावर आपले कार्ड BSNLवर पोर्ट करा असा ट्रेंड देखील चालू आहे. आणि असे असतानाच टाटा आणि BSNL यांच्यात एक मोठा करार झाल्याचे वृत्त समोर येत आहे मित्रांनो. तर टाटा कंपनी आणि BSNL हे दोघे मिळून एक मोठा करार केलेले आहेत, अशी अशी बातमी सध्या चालू आहे. मिळालेल्या माहितीनुसार टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस आणि BSNL यांच्यात 15,000 कोटी रुपयांचा एक करार झाला आहे. TCS आणि BSNL या दोन कंपन्या मिळून 4G internet service 1000 गावापर्यंत घेऊन जाणार आहेत. यामुळे 1000 गावात इंटरनेटचा स्पीड वाढणार आहे. तसेच यामुळे टाटा आणि BSNL जेव्हा एकत्र आले तर jio आणि एअरटेलचं टेन्शन आता सध्या वाढणार आहे, कारण सध्या देशात जवळजवळ सर्वच भागात 5G internet सेवा सक्रिय झालेली आहे. 5G सेवा पुरवण्यात jio, एअरटेल, idea, Vodafone या कंपन्या आघाडीवर आहेत. तर 4G internet सेवेतही या कंपन्या आघाडीवर आहेत. मात्र टाटा आणि BSNL यांच्या झालेल्या करारामुळे BSNL 4G internet सेवा क्षेत्रात आणखीन मजबूत होऊ शकतं. यामुळे jio आणि एअरटेलसारख्या कंपन्यांचं टेन्शन आता वाढू लागलं आहे आणि वाढू शकतं आहे ते. टाटा उद्योग समूहाकडून देशातील चार भागात डेटा सेंटर उभारले जात आहेत. या डेटा सेंटरच्या माध्यमातून 4G सेवा आणखीन मजबूत केली जाणार आहे. BSNLकडून देशभरात 9000पेक्षा अधिक 4G network लावण्यात आले आहेत. भविष्यात एक नेटवर्क्स उभारण्याचे BSNLचे लक्ष आहे. तर jio एअरटेलच्या recharge मध्ये आता वाढ झालेली आहे, तुम्हाला माहितीच आहे. दरम्यान jio या टेलिकॉम कंपनीने जून महिन्यात आपल्या डेटा प्लॅनमध्ये वाढ केलेली आहे. जिओच्या या निर्णयानंतर एअरटेल आणि वोडाफोन idea या कंपन्यांनी देखील आपल्या recharge मध्ये वाढ केली आहे. jio आणि एअरटेलचा नवा दर 3 जुलैपासून लागू होणार आहे. तर वोडाफोन लागू होणार आहे का? ते लागू झालेलाच आहे. तर वोडाफोन idea कंपनीचा वाढीव दर 4 जुलैपासून लागू होईल, म्हणजे तो देखील लागू झालेला आहेच. अन्य टेलिकॉम कंपन्याच्या तुलनेत जिओने आपला डेटा प्लॅनमध्ये सर्वाधिक वाढ केलेली आहे. ही वाढ साधारण 12 ते 25% आहे. तर एअरटेलने वाढवलेला हा दर 11 ते 21% आहे. वोडाफोन आयडियाने वाढवलेला हा दर 10 ते 21% आहे. याच वाढीव दराविरोधात नेटकऱ्यांनी, म्हणजे जे नेट चालवतात त्यांनी आपला राग सोशल मीडियावर व्यक्त केला होता. तर मित्रांनो, तुम्ही काय करत आहात? पोर्टिंग करत आहात की नाही करत आहात? कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुमचा विचार काय याबद्दल हे देखील तुमचे मत जरूर कळवा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.